उन्हाळा सुरू होताच पाणी टंचाईचा सामना अनेक गावांना करावा लागत आहे. ग्रामीण भागात परिस्थिती बिकट होत चालली आहे. उन्हाळ्यात गावाला पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी गाव पातळीवर प्रशासन प्रयत्नशील आहे. मात्र अशातच आता परसोली ग्रामपंचायतीने काढलेल्या अजब नियमानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. पुणे जिल्ह्याच्या आदिवासी भागातील खेड तालुक्यात असणाऱ्या परसोली गावात त्याची भीषणता आत्तापासूनच दिसून येते. या गावात दरवर्षी उन्हाळ्यात पाणी टंचाई ही जाणवते. विहिरीतून 2 हंडा पाण्यापेक्षा एकही हंडा अधिक घेतला तर 100 रुपये दंड आकारण्यात येणार असल्याचा नियम ग्रामपंचायतीने लावलाय. या गावात कायमच पाणी टंचाई असते, त्यामुळे पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागते. त्यातच पाणी टंचाईवर मात करण्यासाठी काढलेल्या या नियमामुळे नाराजी व्यक्त केली जाते. खेड तालुक्यात पावसाळ्यामध्ये जोरदार पाऊस पडतो, मात्र उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई होते. त्यामुळे यावर्षी पाणी टंचाईचा सामना करावा लागू नये म्हणून येथील ग्रामपंचायतीने अजब फतवा काढला. सार्वजनिक पाणी पुरवठ्याच्या विहिरीतून दिवसभरात एका कुटुंबाला 2च हंडे पाणी मिळेल. तिसरा हंडा भरणाऱ्या कुटुंबाकडून 100 रुपये दंड आकारण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आलाय. ग्रामपंचायतीने दिलेल्या माहितीनुसार विहिरीतील पाणी जून महिन्यापर्यंत पुरले पाहिजे यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. या गावातील अनेक कुटुंब उदरनिर्वाहासाठी शहरात गेली आहेत, त्यामुळे गावात वयस्कर महिलांची संख्या जास्त आहे. त्यांच्या सुरक्षेसाठी या विहिरीतून पाणी आणण्याची वेळ देखील निश्चित करण्यात आली आहे. सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंतच विहिरीवरून पाणी आणायचं असा निर्णय देण्यात आला. दरम्यान ग्रामपंचायतीच्या या अजब फतव्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे पाण्याविना जगायचं कसं हा प्रश्न निर्माण झालाय.